नवी दिल्ली येथील एक रेसकोर्स रोड या शासकीय निवासस्थानी यशवंतराव चव्हाण आणि वेणूताई बावीस वर्ष राहिले. या बंगल्याच्या मागे विविध फळांची झाडे होती. त्यात मोसंबी लगडलेलीही झाडे होती. यशवंतरावांच्या बंगल्यातील एका सुरक्षा रक्षकाने मोसंब्याच्या झाडावरील दहा बारा मोसंबी काढून घरी नेली. बगीच्याच्या माळ्याने ते पाहिले आणि वेणूताईंकडे तशी तक्रार केली. वेणूताईंनी ऐकून घेतले. त्या काहीच बोलल्या नाहीत. संध्याकाळी चव्हाण साहेब घरी आले की रेसकोर्सच्या बंगल्याच्या मागील लॉनवर मोसंबीच्या एका झाडाखालीच बसत. वेताच्या खुर्च्या असत. वेणूताई चहा आणत आणि यशवंतराव शांतपणे त्या गरम चहाचे घुटके घेत बसत. त्या दिवशी असेच घडले. यशवंतरावांना चहा करून देत असताना बागेच्या माळ्याने केलेली तक्रार वेणूताईंनी यशवंतरावांना सांगितली. यशवंतरावांनी त्या सुरक्षा रक्षकाला बोलावले. ज्या माळ्याने तक्रार केली होती त्याला वाटले सुरक्षा रक्षकाची आज चांगलीच चंपी होणार. तोही लांब उभा राहिला. यशवंतरावांनी सुरक्षा रक्षकाला विचारले, घर में कौन बीमार है? मेरी माँ बीमार है, सुरक्षा रक्षकाने सांगितले. यशवंतराव म्हणाले, जब तक माँ बीमार है मौसम्बी रोज लेकर जाना और चाहे तो चार दिन छुट्टी लेना, माँ की सेवा करना. दुनिया में माँ के सिवा और कोई ज़्यादा नहीं है. सुरक्षा रक्षकाच्या डोळ्यातून पाणी ओघळले. त्याने चव्हाण साहेबांना नमस्कार केला. ज्या माळ्याने तक्रार केली होती त्या माळ्यालाही आपण किती मोठी चूक केली याची अपराधी भावना त्याच्या चेहऱ्यावर दिसत होती. राजकारणातील सुसंस्कृत व्यक्तिमत्व यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. बारा मार्च.